अ नाही शपथ नव्हता दिसला मला.
अरे मार,
अगं नाही जाणार कुठे तू. अरे थांब थांब, मारायची नसते त्याला.
काय मारायचे नसते, येडायस काय?
थांब थांब जरा तू, त्याला बॉटल रानात सोडूया.
नको नको तरी
अरे त्याला बॉटल रानात सोडूया.
नको.
चला चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, तू पण चल, चल. हे बघा आता मी तिथे काढत होतो ना, तर तिथं मला काय आलं, माझ्या स्वतः छकुली पण नाही ते व्हिडिओ काढायला, तर ते मलाच करावं लागणार आहे. ते हे बघा इथे ना मला गांडूळ दिसला, कारण मोठमोठी झाडं आहेत ना त्याच्यामुळे. आता इथे हा बघा तुम्हाला दाखवतो एकदम. आता मोबाईल आता हात लावला तर त्याला मी हे करू शकत नाही, तर थोडंसं करतो मी प्रयत्न तुम्हाला दाखवण्याचा. हा बघा गांडूळ आहे इथे, हा बघा केवढा मोठा. अरे इकडं बाहेर आला हा बघा. तर मी कॅमेऱ्यात बघत नाही, रिअलमध्ये बघतोय तर आपल्याला कळत नाही. हा आता इकडे गेला, गेला कुठं? तर मारी टोपी गेला आतमध्ये. मला वाटलं इकडं बाहेर येईल, कुठे गेला? चायला जाऊ दे, चला अजून आपल्याला बरंच गाळू काढू भेटेल. अरे हा बघा अजून इथं पण काय, हा बघा, हे बघा आपण त्याला इजा नको पोचूया, कारण का हे बघा कसं, अरे अरे लावतोय बघा कसला. हे बघा त्याला अजून इकडं आपण सोडूया आतमध्ये. जा इथं तुझा मित्र गेलाय तिथंच तू पण जा. जा, तोंड इकडे गेले जा. तोंडात कसा रात असतो, रात ह्याच्यावर एक साप असतो रात, त्याला दोन तोंड्या सुद्धा बनतात, तो दोन्ही साईडून चालतो. हा काळू कसा एकाच इकडे तोंड आहे इकडे तोंड नाही, याचं शेपूट आहे इकडे, बट त्याला दोन साईडला तोंड असतो, पण ते चावतो सुद्धा, साप असतो. जा इथं जा. हे बघा मम्मी तेच म्हणते काढू काढू करशील ना असेल रात, त्याला आदमी धवडतो आता मी. जा जा आता वाट बघ कशी काढेल तो. जा बाबा जा जा तुझ्या मारी टोपी. जाऊ दे, आपण त्याला इजा नको करूया, माती लावूया त्याला थोडा, म्हणजे तो आतमध्ये जाईल. तर अशा प्रकारे अजून इकडे बेनतो मी. आणि इकडे भाजी वगैरे आहे सर्व काय. तर चला आपलं ऑलमोस्ट होत आले. अरे गेला मम्मी, तुम्हाला जसं की आता बोललो मी, तर थांबतच नाही तो.
तुला दिसला होता म्हणून सांगतो का?
अरे नाही शपथ नव्हता दिसला मला.
अरे मार,
अगं नाही जाणार कुठे तू. अरे थांब थांब, मारायची नसते त्याला.
काय मारायचे नसते, येडायस काय?
थांब थांब जरा 2 मिनिटं थांब. हा बघा जसं तुम्हाला बॉटल बॉटल मी त्याला बॉटल रानात सोडूया.
नको नको तरी
अरे त्याला बॉटल रानात सोडूया.
नको बबलू.
थांब मारायची नसते, थांब जरा.
अरे गप,
अरे थांब ग मम्मी, थांब, त्याला असू दे इथं.
अरे तू थांबत नाही, तू बेकार आहे.
मेला.
त्याचा बापूस पण असेल तिकडे आईस बीस. अगं मार,
अगं नको थांब, व्हिडिओ चालू आहे ना.
मला नाही माहिती.
नको.
गेला गवतात. अगं मला बियाणाय काय तिथं?
अरे हा होय बनतो ग.
हा दोन तोटे नाही आहे, ते दुसरीकडे चालला असेल तो.
हा दोन तोंड्या नाही हा. मग
नाही आहे, दुसरीकडे चालतो तो.
मग मेला थांबत का नाही एका ठिकाणी? आपला बाबू आहे की बघ बा,
तो आलाय त्याचा दोन तोंडा नाही गेला गवतात बबलू, मिलायचं नाही हा?
हे बघ त्याला, त्याला म्हणा बघ. अगं नाही मी आहे ना,
काय मी हाय काठी
मेला तू जायत नाही पलत.
काय गेला ग बाई,
अगं थांब, मारायची नसते मी त्याला. हे जनावर हा
करणार आहेस काय?
हे बघा, तुम्हाला जसं की मी आता बोललो की असं का दोन्ही टाईपचा असतो असा, तर हा दोन टाईप नाही, एकच तोंड आहे ह्याला एका साईडला. आणि हा डेंजर दिसतोय हा बघा कसलाच. मग बॉटल आण का जरा मम्मी, बॉटल आण. त्याला आपण इथे पकडूया आणि त्याला सोडूया जंगलात नेऊन. काय आपण याला मारायची नाही, because आपल्याला यूट्यूबची पॉलिसी ही करायची आहे, फॉलो करायची आहे. ओके, तर थांबा जरा. मम्मी बॉटल आण ना. बाबू बाबू ऐकत नाही, तू बॉटल आण.
घे, तू बॉटल बिटल नको, ही काठी घे.
मम्मी काठी आणला.
चल पाकडे
मग पगार सोडून येऊ त्याला परत, मग मारायची नाही, सोडून येऊ त्याला
जा, परत सोड, वाहून जाऊ परत आला ना तू.
परत नाही. पण त्याला मी काय म्हणतो, हे करूया, हे कुठं आहे,
काठी चांगली होती.
काहीतरी दे ना त्याला पकडायला.
काय माझा अगं तिकडं उडई उडई ने.
उडत नको ग.
मला नको सांगू बाय, हा खेळ काम करते ना.
नाही करतो करतो आपण काम करू सर्व.
काय सर्व
मला ऐकत थांबतच नाही जागेवर ते का. जाऊ दे आता, हा इकडनं जाऊ दे याला. कसं माहिती का, आपण त्याला सोडलेलं आहे डिअर यूट्यूब चॅनल, कारण की मी तुम्हाला असं सांगतोय कारण की त्याला तिकडून जाऊ दे. मम्मी खूप घाबरले, तिकडे बांधाकडून जाऊ दे याला. कारण काय ना, मी लास्ट एक व्हिडिओ अपलोड केली होती लहान मुलांची, तर यूट्यूबने चॅनलने मला स्ट्राईक दिले. स्ट्राईक आपल्या चॅनल डिलीटसुद्धा करू शकते. तर ती स्ट्राईक आली त्याच्यानंतर मी खूप घाबरलेलो, कारण त्याच्यामध्ये यूट्यूबची पॉलिसी असते की आपण कोणाला इजा नाही पोचवायची किंवा काही न खूप काही करायचं नसतं. तर अशा प्रकारे तो इथे वाट शोधायला बघतोय, त्याचं बिल शोधायला बघतोय तो. तर आपण आहे ना त्याला चांगल्या प्रकारे जंगलात सोडूया, कारण की आपण कोणालाच इजा नाही पोचवली पाहिजे असं यूट्यूब सांगतो म्हणून नाही, ॲक्च्युली आपलं ते आपला धर्मसुद्धा तेच सांगतो. तर अगं होय, परत सोडतो ना लगेच येतो.
तुला पर्याय सोड इथं बा.
तर मम्मी बोलते आपल्याकडे आता, मम्मी बोलवते महाराज त्याला, तर कोकणातली माणसं असंच करतात, but actually I am not from this guy. तर आपण त्याला परत सोडणार आहोत आणि ते तुम्हाला मी दाखवणार सुद्धा आहे. नाही तर तुम्हाला वाटेल की मी असं दाखवण्यापुरतं करतोय. तर हा आहे कोकणातला रात, रात बोलतो त्याला, रात काढू. पण तो काढू असं बोलतात कारण काढूसारखा असतो म्हणून, पण तो चावतो, साप आहे तो ॲक्च्युलीमध्ये. तर आपल्यासोबत आपण त्याच्यासोबत खूप प्रयोग केले असते, बॉटलमध्ये भरून त्याला खूप काही केलं असतं, बट आपल्याकडे वेळ नाही तेवढा. चला तर आता तो वाटबीट त्याला गावत नाही, कारण चावतो हा. डिअर यूट्यूब तुम्हाला सांगतोय, मी त्याला सोडतोय चांगल्या प्रकारे. हे बघा अशा प्रकारे चांगल्या प्रकारे सोडतोय मी त्याला, तर राग मानू नये. ओके, तर ह्याच्यावरती स्ट्राईक देऊ नये मला please dear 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 YouTube. हे बघा डिअर यूट्यूब, मी त्याला आता सोडले आहे एका ठिकाणी, ठीक आहे. इथे त्याला मातीत सोडतो, म्हणजे तो कसा मातीत येऊन जाईल. इकडे, अरे यार इकडे नको येऊस, तो अंगावरती येतोय, तर त्याला आपण इकडे नको सोडूया, त्याला इथे मातीत सोडूया, ठीक आहे. तर आता तो बघा जाईल कसा. डिअर यूट्यूब, त्याचं तोंड तिकडे करूया त्या साईडला, म्हणजे तो तिकडे जाईल.
तर तो इकडे जायला बघतोय, आता तो तिकडे जायला बघा. तर अशा प्रकारे मी त्याला सोडलेले आहे डिअर यूट्यूब, तो गेलेला आहे, ठीक आहे. सो आपण त्याला काही इजा नाही पोचवलेली आहे, ओके. आणि ही काठी पण तुमच्यासमोर टाकून दाखवतो, because मला थोडंसं कॅमेऱ्यात पाणीसुद्धा गेलं, त्याच्यामुळे फोटो चांगला दिसणार नाही मी, म्हणजे क्लिअरिटी दिसणार नाही. तर आता बघितलं की आपण त्या रातला एक जनावराचा ही आहे प्रजाती आहे, तिला आपण सोडलेलं आहे. कारण का <laughs> ॲक्च्युली आता मी तुम्हाला सांगितलं की मला एक स्ट्राईक मिळाली होती, त्याच्यामुळे काही दिवस चॅनल बंद होता. तर त्याच्यामागचं कारण ते होतं माझ्याकडून चुकून ती चुकी झालेली, तर ती आता मी दुरुस्त केली की मला समजलं आहे की काय आपली यूट्यूबची कम्युनिटी गाईडलाईन आहे. तर चला आपण परत सुरुवात करूया, अजून काय सापडते का बघूया. आणि जर जीव बिवडा सापडला तर आपल्याला दुखापत होणार असेल तर त्याला जंगला घराच्या दूर घेऊन जाऊन सोडून देऊया आपण, ठीक आहे. तर आता आपण त्या बाबूला विचारूया, बाबाच्या मुलगाला एक्सपिरियन्स कसा वाटला, तो तर पडीतनं बाहेर झाला होता, ठीक आहे. रुद्र, आता बघितलं इथे कोण होता? साप होता ना? मग तू त्याला बघायला आला नाही तू? हा, तुला साप आवडतो का?
नको मला.
भीती वाटते?
नाही, मी छाप बघितले तू.
मग हे गाडी घेऊन यायचं ना, पोलीस आहेस ना तू?
नाही, मी त्याच्यात नाही होतात.
मग पोलीस नाही त्या गाडीत?
तुम्ही ते चालते.
हा, पोलीस कुठे? त्या सापाला पोलीस पकडायला आले यायचे ना घेऊन, पोलिसांना घेऊन यायचं साप पकडायला.
ना ना तर पोलीस पोलीस सापाला तिकडे जेलमध्ये.
जेलमध्ये घालतील काय?
हा.
व कार्टून बघतो वाटतो, मध्ये मध्ये हिंदी बोलतो तू. हा, चला आपण आता अशा प्रकारे परत कामाला लागूया.
करून करून टाकू.
व्हिडिओ स्टॉप करशील?
येऊन तू.
ठीक आहे, काय हरकत नाही.